DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
विरारच्या शिरगाव परिसरामध्ये द्वारकाधीश मंदिराचे मोठ्या उत्साहामध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न करण्यात आला. पूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. वेगवेगळ्या राज्यांमधून भक्तगण या सोहळ्यासाठी उपस्थित होते. या मंदिराचे प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या उद्घाटनानिमित्त शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद सरस्वती स्वामी महाराज यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या शुभ सोहळ्यासाठी नेते मंडळी व दिग्गज नेते, अभिनेते यांनी या सोहळ्यासाठी उपस्थिती लावली होती. सकाळी आमदार मिलिंद नार्वेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. अभिनेते संजय दत्त यांची विशेष उपस्थिती होती. ज्या लोकांना द्वारकेला जाण्यासाठी परवडत नसे किंवा जाऊ शकले नाही त्यांच्यासाठी तसेच मंदिर या विरार नगरीमध्ये उभारण्यात आले आहे. लोकांमध्ये समाधानाचे वातावरण दिसून आले. श्रीकृष्ण भक्त प्रवीणाताई ठाकूर यांच्या संकल्पनेतून हे मंदिराचे काम पूर्ण करण्यात आले आहे. येणाऱ्या भक्तांसाठी चहा, नाश्ता, ज्यूस, जेवण याची व्यवस्था करण्यात आली होती. मंदिर परिसरामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पुढील 3 दिवस कथा वाचन व नृत्य सादर करण्यात येणार आहे व सांस्कृतिक गाण्याचा कार्यक्रम देखील होणार आहे. शंकराचार्याचे आगमन होताच हेलिकॉप्टरने मंदिरावरती फुलांचा वर्षाव करण्यात आला. लोकांमध्ये आकर्षण ठरले.
प्रवीणा हितेंद्र ठाकूर यांची एक मनोकामना होती, त्या द्वारकाधीशाचं मंदिर इथे व्हावं आणि द्वारकाधीशांची इच्छानुसार ते मंदिर झालेलं आहे. जे गोरगरीब जनता आहे, ज्यांना तिकडे जाऊ शकत नाही, लांब बघू शकत नाही, त्यांच्यासाठी हुबेहूब त्याची प्रतिकृती तयार झालेली आहे. पालघर मुंबईमध्ये मला वाटतं असं हे मंदिर एकमेव असावं. जसंच्या तसं हुबेहूब मंदिर बनवलेलं आहे. जे देवळाचं आर्किटेक्ट करतात सोमपुरा, त्या सोमपुरा फॅमिलीने हे संपूर्ण घडीव काम केलेलं आहे आणि या इकडे सर्व धर्म, जाती, पंथांसाठी हे मंदिर खुलं आहे. गोरगरिबांना इकडे सेवा उपलब्ध होणार आहे. वेगवेगळ्या सुविधा देखील यापुढे होणार आहे.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.